मी पूजा सचिन खलसे. सहा वर्ष झालं चालता येत नाहीये. कमरेपासून खाली पूर्ण बॅलन्स नाहीये. मी काठीवर वॉकर चालत होते इतके वर्ष. खूप दवाखाने केले, काहीच फरक नाही. संजय थोरात यांच्या इकडे आले मी. निसर्गोपचार पद्धतीने माझं ट्रीटमेंट त्यांनी घेतलेलं आहे. खूप खूप चांगलं चालणारच आहे, गॅरंटी आहे सरांची.
अर्ली इंटरव्हेन्शन आणि पुनर्वसन केंद्र मगाशी रईसभाई म्हणत होते आणि आपल्या यामिनीताई आमदार की हे महापालिकेचं आहे आणि हे प्रायव्हेट सारखं आहे. मी म्हणालो हे प्रायव्हेटपेक्षा चांगलं आहे. एक चांगलं केंद्र या ठिकाणी सुरू झालंय. याची रेप्लिका आपण इतर शहरामध्ये देखील करू, ठाण्यामध्ये करू आणि मुंबईमध्ये दोन अतिरिक्त सेंटर. सुधाकरजी लवकर प्रस्ताव तयार करा आणि लवकर करा. धन्यवाद.